कुमठे फाटा येथे हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी गेलेल्या एकास कारने धडक देऊन गंभीर जखमी केले. हा अपघात करून कार चालक पसार झाला असून दीपक पांडुरंग तोडकर वय वर्ष त्रेचाळीस राहणार थोरला गणपती चौक कुपवाड हे गंभीर जखमी झालेत. या प्रकरणी सागर नामदेव मगदूम वय वर्ष बत्तीस राहणार थोरला गणपती चौक कुपवाड यांनी सांगली ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. एकतीस डिसेंबर रोजी सेलिब्रेशन करण्यासाठी फिर्यादी आणि त्यांचे मित्र दीपक पांडुरंग तोडकर, महादेव जालिंदर पवार असे कवलापूर हद्दीतील कुमठे फाटा शेजारील हॉटेल कोकणराज येथे जेवणासाठी गेले होते. फिर्यादीचा मित्र दीपक पांडुरंग तोडकर हा लघुशंकेसाठी हॉटेलच्या बाहेर येऊन बस थांबला असता हॉटेलमध्ये परत येत असता कवलापूरच्या बाजूने येणाऱ्या अज्ञात चारचाकी वाहनावरील चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन वेगात चालवून फिर्यादीचा मित्र दीपक पांडुरंग तोडकर यास जोरात धडक देऊन गंभीर जखमी केले. अपघात करून अज्ञात चारचाकी वाहनावरील चालकाने वाहन न थांबवता तसेच जखमीस उपचारास न नेता पळून गेला आहे. या प्रकरणी अज्ञात चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.